पण नाही तर वरच्याच्या बघूया कोणी आहे का रूममध्ये, कारण की ते वरचं आपल्याला लिकेज थांबवायचंच आहे.
तो इशू हो गया, वो हो गया है। और अभी होता है तो की वाला को किसी को बुला के देख लीजिए, अगर होता है तो फ्रंट वाला किसी हो जाएगा तो करवा लीजिए उसको।
अच्छा, ओके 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 फिर वो की मैं सेक्रेटरी है ना उनके पास ही रख देता हूँ, अगर बन जाती है तो.
हाँ, कोई इशू नहीं है, सब आए। नहीं नहीं, देख लीजिए अगर अगर एक नहीं तो की वाले को आ, की वाले को आप किसी को हल्ला करने की आवश्यकता नहीं है, आप खुद ही कर लीजिए ना अगर हो जाता है।
हाँ हाँ. अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके.
हाँ, ऐसा कुछ ऐसा कुछ बहुत सारा सामान ऐसा कुछ नहीं है। अरे आप कर लीजिए, आपका काम हो जाए उससे, है ना।
हम्म हम्म हम्म. हाँ नहीं, मतलब हो रहा क्या है, ये बारिश की वजह से आपकी भी बैल्कनी ओपन है ना, तो पानी जमा हो के.
पता नहीं, हमें नहीं मालूम है एक्चुअली। वही बा- बालकनी में जो है ना, उधर से ऊपर वाला जो बारिश होगा या फिर जो कभी कभी टंकी ओवरफ्लो करता हो किसी का, वो पानी भी तो नीचे ही आता है, वो जमा हो गया होगा।
हाँ हाँ हाँ, आता है हाँ. नहीं वो लास्ट टाइम आपने रिस्पॉन्ड नहीं किया था ना, तो मैं एट जीरो सिक्स का मैंने बंद करके आया, बट फिर भी आपके इसमें से जो टाकी का मतलब जो बैल्कनी का जमा हो रहा है ना पानी, तो वो अभी आ रहा है.
मेरे टाकी का पानी जमा नहीं, मेरे टाकी तो बंद है। वो ऊपर वाले किसी का जो है ना, वो पानी जो ओवरफ्लो करता होगा ना, तो वो भी नीचे निकल के यानी वो बालकनी में जमा होता होगा।
हाँ नहीं. हाँ हाँ, तो वो ओवरफ्लो का ही आपके इसमें जमा हुआ है बालकनी में.
और उसका
वो पैक वो आपकी आपका मैं बालकनी क्लीन भी कर देता हूँ वो एसिड डाल के, और सब क्लीन करवा के वो ऊपर से सीमेंट का काम भी करवा लेता हूँ पूरा पैकिंग से, कुछ मतलब ये नहीं.
हाँ, वो देख लीजिए ना, अगर होता है तो उसको अरेंज करा दीजिए। ओके, देख लीजिए ना, जो हो पाएगा वो कर लीजिए।
हाँ हाँ, ओके सर जी, ओके मैं आपको बताता हूँ फिर, वैसा कर देता हूँ तो. Okay, thank you thank you.
okay.
काय आलं?
ते वरती राहतात, ते कबड्डीमध्ये खेळायला आहेत ना, प्रो कबड्डी तिच्या ते मॅच, ते कोच आहेत प्रो कबड्डी टीमचे, कोणत्या तरी टीमचे आहेत, मला लक्षात नाही. तर ते आता बोलतात आहे की तुम्ही डुप्लिकेट चावी बनवून घ्या आणि वरच्या रूमचं तुमचं काम करून घ्या. ते नाही आहेत आता घरी आणि बोलतात ते एवढं काय महागडं का सामान पण नाही त्यांच्या घरी. पण तरी मी ते ह्यांना
मग त्यांनी कॉल केला तर कविताने काय रिप्लाय नाही दिला?
नाही, ते बिल्डरच्या ऑफिसमधलं बोलते पूजा. त्यांनी त्यांनी मेसेज केला की त्यांनी ओनरला मेसेज पाठवलाय, वरचा असा असा प्रॉब्लेम आहे. तर आता त्यांचा रिस्पॉन्ड मी ओनरला स्वतः मी पण कॉन्टॅक्ट केलेला, बट त्यांनी नॉन रिस्पॉन्सिव्ह आहेत ते.
मग एक काम कर, धनंजयला पहिला आता कॉल कर.
हां हां हां
धनंजयला उद्या ते यायला सांगतात, ती काय ती सिमेंट वगैरे घेऊन यायला, आणि ते करून उद्याच्या उद्या ते पॅक करून टाक.
हां हां, पण सर धनंजयला कॉल नाही, मी धनंजयला जाऊन भेटतो चल खाली त्याच्या ऑफिसमध्ये.
आणि चावी डुप्लिकेट करायचं आहे ना, तर चावी डुप्लिकेट बन हा, चावी डुप्लिकेट बनवायची.
तो नसेल तर चावीवाला, हा चावीवाल्याला पण भेटतो आता चल जाऊन.
चावी डुप्लिकेट बनवली ना, ती आपल्याकडेच राहू दे. जेव्हा त्याला मेसेज कर किंवा त्याला सांग की हा चावी आमच्याकडे खाली आहे, दुसऱ्याकडे कोणाकडे जाण्यापेक्षा ती रिक्स उगाचच दुसरं काय होण्यापेक्षा ती राहू दे.
आलात की देतो करून. हम्म. बरोबर.
त्याला सांग की आम्ही चावी डुप्लिकेट बनवली, चावी आमच्याकडे, जेव्हा कधी याल तेव्हा चावी तुम्ही घेऊन जा.
हा ठीक आहे.
कळलं?
ठीक आहे.
म्हणजे मी ते पण का सांगते, आता आपण उद्या काम केलं, पुन्हा काय प्रॉब्लेम झाला पाणी, मग ती चावी पुन्हा त्याच्याकडे पुन्हा कुठे विनवणी करत राहणार.
हम्म. परत हा हा पुन्हा जावं लागेल, बरोबर. हे बायको हुशार आहे म्हणून तिचं ऐकतो मी. हो. अरे चांगलं बोलतोय. हा बोल. <laughs> म्हणून तिला सगळं प्रॉब्लेम सांगत असतो मी, ते सोल्युशन चांगलं देते. फक्त हे ह्याच्यात तिने घाण केलं, बाकी ठीक आहे. नाही पण ते करू मग उद्याच्या उद्या करून टाकू यार. ते खान सिमेंट येते परत ते
ते करून टाक. म्हणजे त्याचं काय होणार माहितीये, चावी राहिली ना पुन्हा काय झाला समज काय प्रॉब्लेम झाला तर मग आपण उद्या वरती जाऊन चेक करू शकतो.
चेक करू शकतो. हो.
जा करून ये जा.
हा मग स्क्रिप्टचं
हा पहिले बाय स्क्रिप्ट दे तिला, मला सारखी कॉलवर कॉल.
पहिली बाई स्क्रिप्ट दे,
हा मग
पहिला बाबा स्क्रिप्ट दे.
बाबा बोलला तर तुला प्रॉब्लेम आहे, बाबा नाही बोलायचं असं बोलतोस.
हा मग हा बोलतो, पण मग तू व्यवस्थित बोल. पहिला हर्ष क्लिप क्लिप दे, स्क्रिप्ट दे, असं बोल. बाई बाई कोणाला बोलते तू? मी तुला बोलतो का बाई, माणसा, माणूस वगैरे?
बोलतो
मग तू वागते माणसासारखं ना, बाईसारखा सोज्वळपणा पाहिजे असं आपल्याशी असं प्रेमाने बोललं पाहिजे तसं.
बोलतो.
का काय
मी हे बघ रांगोळी काढली, छान आहे.
ते
अजून काढू
ते मला काय?
तुला? काढू.
हम्म.
चला आपण जाऊ आणि खालते जे जे काम आहे ते करून येऊ.
ते घालून.
चल पूजा, आलो मी, बाय. जेव्हापासून इथं राहायला आलोय ना, मी पेट्रोलला हाफच्या खाली जाऊच नाही दिलं आणि ट्राय करतोय मोस्टली फुलचे फुलच ठेवू. हॅलो पूजा, जेवण राहू दे ना, आपण मी बाहेरून पार्सल घेऊन येतो.
हा हा ठीक आहे, मी पण तेच बोलणार होते.
ठीक आहे, कारण की परत आलो बाहेर, परत पाऊस आला, परत मग थांबावं लागेल, हे ते सगळं झंझट, रात्र पण झाली.
हा हा ठीक आहे.
ठीक आहे, तू काय खाशील? व्हेजच ना?
हा व्हेजच.
अरे पण फ्राईड किंवा शेजवान. चल मी आणतो, माझ्या चॉईसने आणतो मी.
फ्राईड फ्राईड.
चल डाळ भात ते पण चांगलंच आहे, पण जाता आता मी शोधत आलो फ्रेंड, माझं बाहेर थोडंसं काम होतं, तर ते झालंय आपलं, आटपलंय.
हा चल बाय.
तर जाता आता म्हटलं सुगंध आला हो मस्तपैकी चायनीजचा, पार्सल घेऊन जाऊ. जरा अजून थोडंसं शोधू कुठं काय आहे का अजून चायनीजचा वेगळा आउटलेट, आणि जे बेस्ट वाटेल त्याच्यातून मग आपण पार्सल घेऊन जाऊ. जरा बजेटवालच शोधतो, एकदम महाग नको. इथे आहे अभी अपने पास एक ही बचा है. आपण इन्क्वायर केलं फ्रेंड्स, थोडं स्पायसी कोणतं असेल तर मसालावाला असेल तर एक दे दे ना स्पायसी मसाला पार्सल एक वन सिक्स्टी ना. इथे हे बनतंय फ्रेंड्स, त्यासोबत आपण घेतोय तीन पान.
अरे तुमचेच गुणगान आहे भाऊ सकाळ संध्याकाळ.
Thank you. तुझं नाव दीदी?
Prisha.
Prisha. Nice to meet you Prisha. बघतो ताई मी ते आउटलेट. Okay, thank you. जे ताई दादा होते त्यांच्याकडून कन्फर्म केलं चायनीजचं कोणतं भेटू शकेल चायनीजसाठी आउटलेट, तर त्यांनी एक सजेस्ट केलं आपण त्यांच्याकडे जाऊ आणि तिथं आपण घेऊन जाऊ तिथून पार्सल घरी. अच्छा, आपण रेडी आहे. Thank you. आणि गेस what friends, तिथून थांबून मी पूजाला फोन केलेला मगाशी, त्या ताईंनी पण आपल्याला हेच रेस्टॉरंट सजेस्ट केलं की इथून चायनीज ट्राय करा आणि that is hakka Chinese. चला आपण मेनू बुक एक्सप्लोअर करू. एक पाहिजे आपल्याला manchow soup, non veg pot fries आणि will go for Schezwan. Typical order केले फ्रेंड सगळा मेन्यू बघून, ते म्हणजे एक व्हेज मंचाव सूप पार्सल आणि एक व्हेज शेजवान फ्राईड राईस. आपली ऑर्डर बनायला झाली आहे चालू आणि त्याचे ओव्हरऑल झाले जस्ट टू नाईन्टी. चालेल दादा, thank you. तर फायनली फ्रेंड्स, ज्या गोष्टीची आपल्याला भीती होती, पाऊस चालू झालाय आणि याच रिझनमुळे मी पूजाला म्हटलं आपण बाहेर नको जाऊया जेवायला, मीच घरी घेऊन येतो, नाहीतर मग आता आलो असतो आपण तिघं आणि मग पाऊस चालू, मग अडकायला होता. आणि इकडचा पाऊस असा आहे ना, एकदा चालू झाला की बस, मग भिजतच घरी जायचं आहे, नाही तर खूप टाइम नंतर थांबतो तो. इथे झाली आपली सूपची ऑर्डर रेडी.
अरे हे तुला एक मुलगी आहे?
हा, छोटी मुलगी.
काय? हा, येडा यंग वरती केलेलं ते.
हा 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 ते सगळे केले.
काय ते एक नंबर हे काय.
हा, thank you. हो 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 चल, thank you.
हा चल.
चला, मस्तपैकी आपल्याला तिथून सजेशन भेटलेलं, आपण चायनीज घेतलंय आणि पाऊस जास्त वाढण्याच्या अगोदर आपण पटपट पळून जाऊ घरी ना.
हा.
चल मंथन, thanks. मंथन करून आपण थिएटरची पण आयडिया घेतली आणि थोडीफार अजून पण दुसऱ्या काही कामांची. त्यांनी रॉकस्टार थिएटर करून सजेस्ट केलंय, बघू आपण ते ट्राय करू. आपले नेबर, आपण नेस्को मध्ये राहत होतो ते पण इथेच राहतात, त्यांचं ऑफिस तिथे बरोबर, राहायला इथेच आहे. चलो मिळते, हो बाय. वा, काय मस्त वाटतं असं नेबर्सला बघून लांब म्हणजे कुठेतरी लांब येऊन, तर त्यांचं पण घर जवळच आहे. त्याला हे चाप बघून कदाचित पूजा थोडीशी हे करेल किरकिर कशाला आणलंय ते, पण पान बघून ना तिचा मूड बघा फक्त कसं होईल. मी काय आणलं?
पान
हा हा तीन तीन आणलेत, एक मी खाईल, दोन तू खा. ओके,
फ्रीज मध्ये ठेव.
मम्मा आणि डॅडाच खाणार आहे. ओके बेटा, तुला थोडंसं देणार त्याच्यातून, ठीक आहे? हा, तू डाळ भात खायचा, व्हेरी नाईस बेटा.
जेवण झाल्यावर.
ओके,
ती बोलली जेवण झाल्यावर.
अच्छा जेवण झाल्यावर.
जेव्हा जेव्हा असं चॉकलेट बघतो ना, असं वाटतं एक तरी चॉकलेट निघावं ज्यात स्पायसीपणा भरलेला असावा. चिकन मसाला चाप.
तू तर आता बोलून गेलास की मी नॉनव्हेज खाणार नाहीये करून सोमवार मंगळवार, आणि आता अचानक.
हा बेटा, मी बोललो असं?
हे बोला.
अच्छा, ते तुला पाहिजे. ओके. अरे ते सोयाबीन चाप नाही का रे भेटत ते? हा काय?
मला हे घेऊन देशील?
हो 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 बेटा, हो हो.
एकदा मी तसं पण ना सोयाबीनची भुर्जी बनवणार होती.
मी तेव्हाच्या तेव्हा गरम गरम खाल्लं असतं ना, अजून एक ऑर्डर केलं असतं. टेस्टी आहे, मस्त आहे ना? हे गरम गरम खाल्लं असतं मग अजून मग
हम्म, मस्त लागला असता. बस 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 बस, पडेल यार माझ्या हातात.
पुढे बघून चाल ना बेटा. हो. झेप्टोवरून काय पार्सल आलं होतं, ते सगळं आपण घ्यायला खाली आलेलो. हा चला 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 बाहेर चला, पट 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 पट. <laughs> काय केलं तू? जा दरवाजा लॉक कर जा. थांबवते ट्रेन, ट्रेनची गाडी थांबवतो. ट्रेन घेऊन झोपली सोबत. नाही काय ट्रेन मध्ये घंटी आहे, बसमध्ये की ट्रेन मध्ये? अरे झोप ना मग, तोंडावर चादर घेऊन झोप लवकर. हा फ्रेंड्स, बुग्गू झोपली फ्रेंड्स. Good morning friends. आरामात असंच आम्ही दोघं पण बोलत बसलेलो. इथे साईडला हे आता आले, ब्लॉग स्टार्ट केल्यावरती आली आहे ती. नाहीतर आम्ही पण एकमेकांशी बोलत नव्हतो काल रात्रीपासून, बट सकाळी एव्हरीथिंग is fine. आणि हे बघा, तर डायरेक्ट जेवायला आपण कंटिन्यू ब्लॉग स्टार्ट केल्यास सकाळपासून थोडंसं वेगळ्या ह्याच्यात आहे, because ते कॉन्टॅक्ट वगैरे करायचं होतं वरच्या कामासाठी हे ते. आता बघू त्यांचं ते जसं त्याच्याकडे लेबर अवेलेबल होतील, तो बोललाय तसं मी हे करतो. बघ बोलो नाही, असं चालू केल्यावरती ही मस्तीमध्ये असते. आता तुझ्याकडे येईल मध्ये. हम्म. हा, कर आता, कर मस्ती पाहिजे तेवढी कर. काय चला जेवण करून घेऊया. जेवणात काय बनवलंय?
शेवग्याच्या शेंगाची डाळ टाकून भाजी पण बोलता येईल आणि डाळ पण बोलता येईल, आणि भाकरी भात.
बस बस बस, मेला मेला मेला, बस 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 बस, झालं.
ए, ए, ए.
हे जे एकदा वरचं पॅक केलं ना, मग ते वरच्यांच्या ह्याच्यावरून यायचे पण बंद होतील ते. हे सगळे कॉक्रोच हे ते ते तिथून आतून जे ओपन आहे ना, पुढे आता तिथं स्प्रे मारला तर तिथून निघतील आता हळूहळू. ते परत क्लीन करत.
मी रोज मारते, रोज मारते, आजच नवीन नाही.
हा, मग तिथूनच मग ते निघून येत असतील घरामध्ये. काय उठल्या उठल्या चॉकलेट जेवायचं आपल्याला.
हे हे ऐक.
हे आहे ते कालवण ज्याच्याबद्दल पूजा बोलत होती. एक गुड न्यूज आहे फ्रेंड्स, छानपैकी एक अप्रिसिएशन टाईप मध्ये तारीफ छोटीशी. आणि ती छोटीशी तारीफ कोणासाठी?
भाव्या.
छोटूशा बुब्बूसाठी. आपण भाव्याच्या अकाउंटवर रील काढली होती सुंदरी सुंदरी या गाण्यावरती, त्याच्यावरती कमेंट कोणी केली आहे?
हा, कोणी गेले?
संजू राठोड.
कुठे आहे?
हा, संजू राठोड भारी अँड लाईक your reel.
हा हा हा, भारू भारी.
बघा ही ती रील आणि ह्याच्यावरती around seventy nine point five K likes गेले. Share it is. आणि त्याला व्ह्यूज गेलेत वन पॉईंट थ्री मिलियन. पण तुला कोणी ओरडला? मी पण नाही ओरडलो, नाही मम्मा पण नाही ओरडली, मी पण नाही ओरडलो. उगाच रडायचं नाही घाबरून. बुबूकडून फ्रेंड्स सगळं पाणी सांडलं होतं इथे. तिच्या बॉटलचं कदाचित झाकण I think उघडं राहिलं होतं आणि ते ती वरतून ती पित होती आणि खालून बॉटल पडली आणि ते गरम गरम सगळं पाणी पाणी गेलं. ते कदाचित टाईट बसला नव्हतं वाटतं. ठीक आहे, पण रडायची काय गरज नाही. तुला कोण काय बोललं का? तुला कोण काय बोललं नाही ना? ठीक आहे, पाणी भरले परत आणि आता पी. ठीक आहे, व्यवस्थित पी.
दिवाणावर बघ.
काय उडलं? अरे हो, पण एवढं कसं वरती उडलं रे? तिकडं पडलं होतं ना
इथे पड पाणी इथे पडलं बॉटल.
बॉटल इथे पडली. आता जेवण पण चालू होईल. जेवणात ते मस्तपैकी पूजाने सांगितल्यासारखं मला शेवग्याची शेंग. तर लेट्स काढू आणि ही देऊ कोणाला? छोटू छोटू बाब्याला. नाही खात तू आता बेटा? तू पहिला खात होती हे. सार्थक जेवण
हा, जेवण आलं.
जेवण तेजस तू नेक्स्ट खालून दे प्लीज. आणि ड्रमस्टिक पण दे.
बरं झालंय.
हो, छान झालंय. मला बस लॅपटॉप आणि चार्जर त्याचा बाहेर दे बस. आता हे घेऊ जेवायला आता.
चेहरा भी है.
फ्रेंड्स, मम्मा मला ओरडली माझ्यासोबत, बाबाला पण ओरडली. है ना बेटा? है ना? नको बेटा. हा बेटा, आता फ्रेंड्स पण मारतील आपल्याला. तू काय बोलली काही समजलं.
टी टाइम फ्रेंड्स, मस्तपैकी टी पिता पिता आपण खाणार आहे आज
डबा पास करा ना डबा पास करणार रिमोट पण.
कुरकुरे. डबा पास, रिमोट पण दे. झाले का कामं आवरली माझ्या पाठचे?
तुझ्या पाठी काय काम असतात हर्ष?
आणि किती कामं बघितले तुम्ही बघता बघताच, बसल्या बसला, खरंच सांगा. फ्रेंड्स, दादानी बघा बुकूसाठी काय आणलंय. काय पूजा दाखव.
चुपाचुप.
चुपा चुप्स. अरे मग इकडून ये ना बेटा फिरून, इथून एवढी जागा आहे, ये इकडून. चल लवकर, टाइमपास करत बसते. म्हणून हिला कुठं बाहेर नाही घेऊन येत, टाइमपास करते. पण काय करायचं, टाइमपास झाला पण पाहिजे. तर आपण आलोय फ्रेंड्स की स्मिथकडे, आपल्याला ती वरच्या फ्लॅटची चावी बनवून घ्यायची आहे. तर आता हे बोलताय ते फ्रेंड्स दादा की तुम्हाला कोणतरी बिल्डिंगचं चेअरमॅन, सिक्युरिटी, सेक्रेटरी कोण असेल तर या एक दोन लोकांशी बोलून परमिशन घेऊन माझ्याशी त्यांचं बोलणं करून द्या, तेव्हा मी येईल. त्यांचं पण बरोबर आहे, असं डायरेक्ट कुणाच्या दरवाजाचं राहणारे लोक नसताना चावी बनवून उघडणं is like, म्हणून ते बोलले पहिला विचार करून घ्या, माझ्याशी त्यांचं बोलणं करवा आणि त्यांना आपल्या सोबत ठेवा चावी ओपन करताना, म्हणजे आपल्यावर काय रिस्क नको. म्हटलं हो. तर उद्या आता ह्यांच्याकडे लकीली आपण मी तर जस्ट ते कन्व्हर्सेशन चालू होतं म्हणून तो व्हिडिओ काढत होतो, ब्लॉग काढत होतो, म्हणून ते आहे आपल्याकडे. उद्या ह्यांच्याशी पण आपल्या सेक्रेटरी आहेत ह्यांना पण इन्व्हॉल्व्ह करू, सांगू सगळं, आणि मग एकदा असं काय ते चावी बनवून घेऊ. आणि एकदा चावी झाली की मग प्रॉपर वेळ काढून ते सगळं रिपेअर करून घेऊ आणि त्यांची बॅल्कनी पण क्लीन करून घेऊ आपण. ओके बेटा?
हाय तू तू कभी बघा मी करते तू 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 ना बीप बीप
हो ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चला आता पुढचे घरी जाऊया की फिरत फिरत जाऊया?
पुरी
पुरी, पाणीपुरी.
हा
चला लगेली फ्रेंड्स घरी. आता आता स्टेशन साईडलाच आपल्याला एसबीआय ची शाखा पण दिसली आहे. मोठं इम्पॉर्टंट काम आहे इकडचं, आपल्याला ते ऍड्रेस चेंज करवायचं आहे, होम ब्रांच चेंज करवायची, नाही तर इथून ते मला डायरेक्ट अंधेरीला जावं लागेल काही काम असेल तर. आता बोल लवकर बोल, घरी जाऊया
नाही बोला
मग? चला फिरत जाऊया. पेट्रोलसाठी लाईन बघा फ्रेंड, पेट्रोलसाठी लाईन. आणि लकीली आपली टाकी पण फुल आहे. काय
फुल.
काय वेळ दोघांना पण काय हाय की नाही?
आहे ना?
काय झालंय? ओरडा पडलाय की काय?
हो येता येता
काय केलं नाही?
तिला अजून फिरायचं होतं जरा, म्हटलं बेटा आपण घरी जाऊया मग नंतर आहे की नाही. कापडं काढली सगळी.
थोडे सगळे इस्त्री कपाट लावत होते.
अच्छा, इस्त्रीसाठी काढलेत,
ते इस्त्री साडी लावत पण होते कपाट.
मला वाटलं ते देऊन टाकायचे.
घालणारच काय?